सध्या जरी वातावरण ढगाळ असलं तरी लवकरच तापमानात वाढ होणार असल्याची माहिती हवामान खात्याची आहे. तापमान वाढताच उष्माघाताच्या घटना घडतात. उष्माघाताच्या रुग्णांना तातडीने उपचार मिळावे या दृष्टीने जिल्हा सामान्य रुग्णालयात बेड तयार करण्यात आले आहेत. उन्हात मेहनतीची कामं टाळावी, भरपूर पाणी प्यावं आदी सूचना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी दिल्या आहेत.
कडाक्याच्या उन्हात काम केल्याने किंवा शरीरात उष्णता निर्माण झाल्याने त्रास होऊ लागल्यास त्यातील गंभीर प्रकार म्हणजे उष्माघात किंवा ज्याला सनस्ट्रोक किंवा हीटस्ट्रोक असंही म्हटलं जातं. मार्च महिन्याच्या अखेरीस उष्ण तापमानात वाढ होण्यास सुरुवात होत असते. याच महिन्याच्या शेवटी तर एप्रिल आणि मे महिना उष्ण तापमानाचा महिना समजला जातो. उष्माघात म्हणजे उन्हाळ्यामुळे प्रमाणाबाहेर ताप येऊन आपल्या तब्येतीत तात्पुरता पण गंभीर बिघाड होणे. त्यावर वेळेवर उपचार केले नाहीत तर मृत्यू येऊ शकतो. उष्माघातात खूप ताप येऊन शरीराचे तापमान एकशे चार अंश फॅरनहाइटच्या पुढे जाते. हवा खूपच दमट असेल तर तापमान एवढे वाढत नाही. त्वचा लाल होते, हाताला खूप गरम कोरडी लागते, अजिबात घाम येत नाही, ती व्यक्ती ग्लानीत जाते, कधी कधी बेशुद्ध होते, कधी कधी झटकेही येतात. नाडी फार जलद होऊन रक्तदाब खालावतो. रक्त तपासणीत काही विशिष्ट दोष आढळतात. वेळेवर योग्य उपचार केले नाहीत तर मृत्यू येतो. अशाच एप्रिल आणि मे महिन्यात जर दुपारच्या वेळी मेहनतीचे काम, भर दुपारी स्वयंपाक, बाहेर पडताना तोंडाला डोक्याला दुपट्टाने झाकले नाही तर उष्माघाताला बळी पडण्यास वेळ लागणार नाही. अशा उष्माघाताच्या रुग्णांकरिता आता जिल्हा सामान्य प्रशासन सज्ज झाला असून आतापासूनच वॉर्ड क्रमांक एक आणि दोन सज्ज करण्यात आले. या वार्डात स्पेशल उष्माघाताचे बेड तयार करण्यात आले आहे. यात नागरिकांनी अशा उष्ण तापमानात बाहेर निघताना काय करावे, काय करू नये, उष्माघाताची लक्षणे जाणवल्यास कोणती काळजी घ्यावी याबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौदाडे यांनी आमच्या सिटी न्यूजच्या माध्यमातून माहिती स्पष्ट केली आहे.
आपण आपल्या सामान्य रुग्णालयामध्ये वॉर्ड नंबर सहा आणि आठ या ठिकाणी आपण दोन दोन बेड ठेवलेले आहेत. तसंच वॉर्ड नंबर दोनमध्ये सुद्धा आपण दोन बेड ठेवलेले आहेत आणि आवश्यकतेनुसार ते आपण बेड वाढवू शकतो. तसेच आम्ही आमचे जे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आहेत त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण दोन दोन बेडची व्यवस्था केलेली आहे.
काय लक्षणं आहे उष्माघाताची आणि काय आवाहन कराल आपण?
उष्माघातामध्ये काय, जे लोक जास्त आता उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये फिरतात तर त्याच्यामुळे बॉडीचं टेम्परेचर जास्त वाढून मग त्यांना वेगवेगळे लक्षणं येतात. त्याच्यामध्ये चक्कर येणे, मळमळ होणे, अतिशय थकवा जाणवणे किंवा एकदम चक्कर येऊन खाली पडणे अशा गोष्टी होतात. तर असं काही लक्षणं असले तर ताबडतोब दवाखान्यात जायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे उष्माघातापासून बच बचावण्यासाठी उन्हामध्ये फिरणं टाळायचं आहे. विशेषतः आपले कान, डोकं हे थोडं झाकलेलं पाहिजे आणि व्यवस्थित वेळच्या वेळी पाणी योग्य प्रमाणात पिणं एवढं आवश्यक आहे.